मी इंदिरानगर येथील आमच्या हनुमान मंदिराचा तिसरा वर्धापन दिन असल्यामुळे इथं मी तुम्हाला दोन गोष्टी बोलू इच्छितो की उद्या सोळाला सकाळी अकरा वाजता महेंद्र महाराज मस्के यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. नंतर सवत भोजन होईल. तरी सगळ्या जनतेने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती.
मारुती सटवाजी वाघमारे, राहणार बारड, इंदिरानगर. अ, हनुमान मंदिर इंदिरानगर बारड मंडळापैकी एक विश्वस्त असून या मंदिराचे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान मंदिर कलशारोहणाचा तिसरा वर्धापन दिमी दिनानिमित्त आज संध्याकाळी सौ चंद्रभागा मेटकर यांचा संगीत भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि उद्या सकाळी महेंद्र महाराज मस्के यांच्या सकाळी कीर्तन असून लागलीच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी मी या विश्वस्त मंडळाकडून आपणा सर्वांना इच्छितो सांगू इच्छ इच्छितो की त्यांनी महाप्रसादाला येऊन या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा अशी मी मंडळातर्फे सगळ्यांना विनंती करतो.
मी अरविंद सीताराम पातरकर, इंदिरानगर बारड. या मंदिराची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशीला झालेली आहे आणि मंदिर बांधून हे तीन वर्ष झालेले आहे.
त्र्याऐंशी.
तिसरा वर्धापन दिन आहे आणि उद्या अकरा वाजता महेंद्र महाराज यांचे कीर्तन आहे, लगेच महाप्रसाद आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.